हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय सातवा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. नवव्या श्लोकापासून वाचायला सुरू करणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक नऊ. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश देताना म्हणता आहेत, पुण्यो गंध पृथ्वीव्यां च तेजश्च अस्मि विभावसौ जीवनं सर्वभूतेषु तपश्च अस्मि तपस्विषु. भाषांतर, पृथ्वीचा मूळ सुगंध मी आहे आणि अग्निमधील उष्णता मी आहे. सर्व जीवांमधील जीवनशक्ती मी आहे आणि सर्व तपस्व्यांचे तप मी आहे. शब्द बघूया. पुण्य गंध म्हणजे मूळ सुगंध, पृथ्वीव्याम म्हणजे पृथ्वीचा, तर पृथ्वीचा मूळ सुगंध भगवंत म्हणतात मी आहे. च म्हणजे सुद्धा, तेजः च अस्मि, अस्मि म्हणजे मी आहे, विभावसौ अग्निमधील तेज मी आहे, अग्निमधील उष्णता मी आहे. जीवनम सर्वभूतेषु, सर्वभूतेषु म्हणजे सर्व जीवांमधील जीवनम प्राण, जीवन, जीवनशक्ती मी आहे. आणि तपः च अस्मि तपस्विषु, अस्मि म्हणजे मी आहे, तर तपस्विषु तपस्व्यांमधील तप मी आहे. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात पुण्य गंध म्हणजे मूळ गंध. तर पृथ्वी हे पंचमहाभूतांमधलं एक तत्व आहे आणि या पृथ्वीची तन्मात्रा गंध असते. तर आपण आधी खूप आधी हा अभ्यास केला होता की प्रत्येक ही जे पंचमहाभूत असतात त्याची एक विशिष्ट तन्मात्रा असते. थोडं पुन्हा ते जाणून घेऊया. तर आकाश हे जे पंचमहाभूतातलं एक तत्व आहे त्याची तन्मात्रा आहे शब्द. वायू हे एक पंचमहाभूतातलं तत्व आहे त्याची तन्मात्रा आहे स्पर्श. अग्नी हे एक पंचमहाभूतातलं तत्व आहे त्याची तन्मात्रा आहे रूप. जल म्हणजे पाणी हे एक पंचमहाभूतातलं तत्व आहे आणि त्याची तन्मात्रा आहे रस. आणि पृथ्वी हे एक पंचमहाभूतातलं तत्व आहे त्याच्या तन्मात्रा आहे गंध. तर अशा रीतीने हे समजवलं जातं की पृथ्वी आहे तिचा आपण गंध घेतो, जल पाणी आहे त्याला रस चव असते, अग्नी आहे त्याचं रूप दिसतं, असं चटचट पेटो आहे तर ते रूप दिसतो, वायू वारा वाहतो तो त्याचा स्पर्श होतो आणि शब्द आहे तो आकाशातून आपल्याला ऐकू येतो, म्हणजे आकाश मार्गातनं शब्द आहे तो भ्रमण करतो. अशा रीतीने ते समजवलं जातं. तर आपण हे जाणून घेतलंय की प्रत्येक पंचमहाभूताची एक विशिष्ट तन्मात्रा असते. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणताहेत या श्लोकामध्ये, पृथ्वीची तन्मात्रा पुण्यगंध ही मी आहे. तर इथे एक शब्द आहे च, पुण्यगंध पृथ्वीव्याम च. तर च या शब्दाचा अर्थ श्रील बलदेव विद्याभूषण समजवतायत की इथे ह्याचा अर्थ आहे मूळ किंवा पुण्य अशा प्रकारे आहे. म्हणजे पुढे भगवंत ज्या पंचमहाभूतांचा तन्मात्रांविषयीचा जो काही उल्लेख करणार आहेत तर त्या ज्या तन्मात्रा आहेत ते जे काही गुणांबद्दल म्हणत आहेत, विविध वस्तूंबद्दल सांगता आहेत, तर त्या सर्व त्यांच्या मूळ शुद्ध स्वरूपातल्या बद्दल सांगत आहेत. म्हणजे ते जे गुण आहेत ते मूळ शुद्ध स्वरूपातले आहेत. जसं पृथ्वीचा मूळ सुगंध भगवंत आहेत अशा प्रकारे. पुढे दिलं आहे तेजश्च अस्मि विभावसौ, मी अग्नीतील ती शक्ती आहे भगवंत म्हणतायत ज्याला तन्मात्रा रूप म्हटलं जातं, ज्याद्वारे खाद्यपदार्थ शिजवले जातात आणि प्रकाश मिळतो. तर श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात हे सांगताना की <coughs> रूप ही अग्नी या पंचमहाभूताची तन्मात्रा आहे आणि या श्लोकात तेज म्हणजे उष्णता या स्वरूपात ते भगवन ते जे अग्नीची या अग्नी या पंचमहाभूताची तन्मात्रा रूप आहे ते तेज अर्थात उष्णता या स्वरूपात ती सांगितली आहे. तर इथे सुद्धा च शब्द येतो आहे, तेजः च अस्मि विभावसौ. तर इथला जो शब्द हा आहे तो दर्शवतो की वायू या पंचमहाभूताबद्दल इथे भगवंत सांगतायत. तर थोडक्यात जाणून घेऊया की जो आठवा श्लोक आपण वाचला त्यामध्ये दोन पंचमहाभूतांबद्दल वर्णन झालं, एक तर पाण्याबद्दल झालं आणि दुसरं आकाशाबद्दल झालं. जसं भगवंतांनी म्हटलं रसो अहम अप्सु कौंतेय म्हणजे पाण्यातील रस मी आहे. आणि आठव्या श्लोकातल्या दुसऱ्या ओळीत सांगितलं शब्द खे म्हणजे आकाशातील शब्द मी आहे. आता हा नववा श्लोक आपण वाचतोय, त्यामध्ये पृथ्वी या तन्मात्राबद्दल सांगितलं पुण्यगंध पृथ्वीव्यामच आणि तेजश्च अस्मि विभावसौ, तर विभावसौ म्हणजे अग्नी या पंचमहाभूताबद्दल पण सांगितलं. पाच पंचमहाभूत असतात, त्यातले एक पंचमहाभूत राहिलं आहे ते म्हणजे कोणतं? वायू. तर इथे जे पहिल्या ओळीत शेवटी जे तेजस च अस्मि, तर तो जो च आहे तो श्रील बलदेव विद्याभूषण म्हणतायत की उरलेलं जे पाचवं पंचमहाभूत आहे त्याबद्दल भगवंत सांगता आहेत. ही जी उरलेली तन्मात्रा आहे ती कोणती आहे? वायू ही तन्मात्रा, सॉरी वायू ही सॉरी तर उरलेले हे जे पाचवं पंचमहाभूतातलं तत्व आहे ते त्याबद्दल भगवंत म्हणता आहेत की वायू या पंचमहाभूतामध्ये भगवान श्रीकृष्ण स्पर्श या तन्मात्रेच्या रूपात विद्यमान असतात, उपस्थित असतात. तर अशा प्रकारे सर्व पंचमहाभूतांचा उल्लेख आतापर्यंत झाला आहे. पुढे दुसऱ्या ओळीत शब्द आहेत जीवनम सर्व भूतेषु. तर त्याबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत की सर्व जीवांमधील जीवन शक्ती मी आहे. म्हणजे सगळे जीव आहेत त्यांच्यामध्ये शीत उष्ण, मान अपमान, जय पराजय, सुख दुःख ही सगळी द्वंद्व सहन करण्याची शक्ती सुद्धा मी आहे. तर जीवांमध्ये अ भगवंत म्हणतात की जीवन शक्ती मी आहे, म्हणजेच काय आहे की जीवनामध्ये वेगवेगळे द्वंद्व सहन करायला लागतायतच, तर ती ते द्वंद्व सहन करण्याची शक्ती भगवंत आहेत. आणि शेवटचे शब्द आहेत तपः च अस्मि तपस्विषु. तपस्वी जन जी काही तपस्या करतात तर ते तप जे आहे ते सहन करण्याची शक्ती सुद्धा भगवान श्रीकृष्णांकडूनच येते. तर अशा प्रकारे श्रील बलदेव विद्याभूषण हा श्लोक समजवतात.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्याच्या भागात आपण या श्लोकाचं तात्पर्य वाचणार आहोत. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.